नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण सर्व परिचित कडुनिंबाचे झाड पाहत आहात. या झाडांची पाने, फळे तसेच खोडावरील साल या सर्वांचा औषधी वनस्पती म्हणून उपयोग होतो. त्वचारोगावर कडुनिंबाच्या पानांचा उपयोग होतो. या पानांच्या तेलाचा वापर खाज येण्यावर तसेच शरीरावरील जखमा भरून काढण्यासाठीही केला जातो. कडुनिंबाच्या तेल अगदी उपयुक्त आहे. प या पानांचा उकळून काढाही करून पितात, तोही शरीरास उपयुक्त आहे. कडुनिंब एक उत्तम जंतू संसर्गनाशक आहे. तसेच कडुनिंबाचा वापर जंतुनाशक म्हणून किंवा कीटकनाशक म्हणूनही करतात. या झाडाच्या बियांचा वापर करून शेतीसाठी निंबोळी अर्क हे एक औषधी कीटकनाशक बनवता येते. खोडाचा बाहेरील सालीचा भाग अनेक आजारावर उपयोगी पडतो. कडुनिंबाचे तेल काढताना पानांचा पाणी घालून शंभर एम एल ताजा रस काढावा. त्यात पंचवीस एम एल तिळाचं तेल घालावं व ते झाकून कमी तापमानावर उकळावे. पाण्याचा अर्क निघून गेल्यावर उरलेले मिश्रण गार करून गाळावे. तेल बंद झाकण असलेल्या बाटलीत भरून ठेवावं. जखम झाल्यास त्यावर लावावे. ती जखम लवकर बरी होण्यास मदत होते. आंघोळीच्या पाण्यातही गरम पाण्यात आपण कडुनिंबाच्या पानांचा उपयोग करून त्यात बसावे, त्यामुळे बऱ्याच अंशी आराम मिळतो. तसेच दात घासण्यासाठीही कडुनिंबाच्या काडीचा वापर केला जातो. यामुळे दातासंबंधित अनेक आजारही कमी होण्यास मदत होते. या बहुगुणी असलेल्या कडुनिंबाची माहिती आपण घेतली. धन्यवाद.